श्री स्वामी समर्थ. जय जय swami samarth. नमस्कार swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळा, तुझ्या मनातील कोणते प्रश्न, कोणत्या चिंता ह्या तुला सतावत आहेत हे आम्ही जाणतो. तुम्ही तुमच्या स्वतःला जेवढे ओळखत नाही तेवढे आम्ही तुला ओळखतो. आम्हाला माहिती आहे तुमच्या जीवाभावाच्या माणसांच्या तब्येतीविषयी, त्यांच्या भविष्याविषयी तुम्ही खूप काळजी करत आहात. त्यांचे सर्व चांगलेच व्हावे, ते नेहमी आनंदी, सुखी, समाधानी राहावे अशीच तुमची प्रामाणिक इच्छा आहे. तुमच्या मनात कोणतेच पाप नाही ना कोणता स्वार्थ नाही. फक्त केवळ तुमच्या माणसांची काळजीच तुमच्या मनामध्ये आहे आणि याच काळजीपोटी तुम्ही तुमच्या माणसांना मोलाचे सल्ले देत असता. त्यांच्यासाठी, त्यांच्या सेवेसाठी तुम्ही धडपड करत असता. पण काही वेळेस असे होते की तुमची ती धडपड, तुमचे ते सल्ले तुमच्या माणसांना आवडेनासे होतात. त्यामुळे ते तुमच्यावर राग करतात, तुम्हाला चुकीचे ठरवतात. मग अशा वेळेस तुम्ही खूप नाराज होता, खूप दुःखी होता. तुमच्या मनाला त्यावेळेस खूप वेदना होत असतात. बाळा, तुम्ही तुमच्या मनातील वेदना, तुमचे अश्रू जगापासून लपवू शकता, जगापासून तुम्ही खोटे बोलू शकता, पण तुझ्या या आईपासून तुम्ही कधीच काहीच लपवू शकत नाही, हे लक्षात ठेवा. बाळा, तू नाराज होऊ नकोस. तुझ्या माणसांवर असे तू रुसू नकोस, कारण जो तो ज्याच्या त्याच्या सवयींचा गुलाम असतो. त्यांच्या सवयी त्यांच्यात सुधारणा करू देत नाहीत, त्यांच्यात नवीन बदल घडवू देत नाहीत. त्यामुळेच तुमचे बोलणे, तुमचे सांगणे हे त्यांना वाईट वाटत आहे.
तुमच्या बोलण्याचा त्यांना राग येत आहे. पण अशा वेळेस बाळा, तुझ्या माणसांवर तू रागावू नकोस. त्यांना तुम्ही समजून घ्या. कोणताही परिवर्तन, कोणताही बदल हा अचानकच होत नसतो. त्यांनाही बदलण्यासाठी थोडा वेळ द्या. त्यांनाही तुम्ही सांगत असलेल्या गोष्टी या पटतात, त्यांना समजतात, पण त्यांच्या सवयींचे ते गुलाम बनलेले आहेत. त्यांना बदलण्यासाठी त्यांचा त्यांचा वेळ देणे गरजेचं आहे. तुम्ही तुमचे कर्म हे खूप प्रामाणिकपणे पार पाडलेले आहे. तुम्ही तुमची सर्व कर्तव्ये अगदी चांगली केलेली आहेत. तुमचे ते प्रामाणिक प्रयत्न आम्ही पाहिलेले आहेत. त्यामुळे आम्ही तुमच्यावर खूप प्रसन्न झालेलो आहोत, कारण तुमच्यासारखी निष्ठावान प्रेमळ व्यक्ती ह्या खूप कमी पाहायला मिळतात. बाळा, तू एक प्रेमाने मायेने भरलेली निर्मळ मनाची आत्मा आहेस. आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्यावर असणारच आहेत. बाळा, तुला जर तुझ्या माणसांसाठी चांगले तुला जर करायचे असेल तर तू आता फक्त तुझ्या स्वतःच्या ध्येयाकडे, तुझ्या कामाकडे लक्ष केंद्रित कर. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या पायांवर स्वतः उभे राहाल, काहीतरी मोठी व्यक्ती तुम्ही बनाल, जेव्हा तुम्ही यशस्वी व्हाल तेव्हा तुम्हाला पाहूनच तुमच्या माणसांच्यात आपोआपच बदल घडायला सुरुवात होणार आहे, हे लक्षात ठेवा. तुम्ही तुमच्या माणसांची सर्व स्वप्ने पूर्ण करणार आहात. तुमचा खूप अभिमान तुमच्या घरातील व्यक्तींना वाटणार आहे, त्यामुळे काळजी करू नकोस. सध्या तुम्ही फक्त तुमच्या कामाकडे लक्ष केंद्रित करा. तुमच्या प्रयत्नांना साथ देण्यासाठी तुझी ही आई नेहमी तुझ्यासोबतच आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, जर का तुमची भावना, तुमचे कर्म हे बरोबर असतील तर तुम्हाला काहीच सिद्ध करण्याची गरज नाही. लोक काय विचार करतील, काय बोलतील या गोष्टीने कधीच घाबरू नका. लोक हे त्यांचे त्यांचे कर्म करत आहेत आणि तुम्ही तुमचे कर्म करत राहा.
एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सत्याला सिद्ध करावे लागत नसते, खऱ्याला स्वतःची ताकद असते. सत्य हे आपोआपच एक ना एक दिवस बाहेर येतच असते. सत्य बाहेर येण्यासाठी काही वेळेस थोडा वेळ लागतो, पण एक ना एक दिवस सत्य हे समोर आल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे तुम्ही तुमचा खरेपणा कोणालाही सिद्ध करत बसू नका. हा सर्व कर्माचा खेळ आहे. जो जसे कर्म करेल त्याला फळही तसेच मिळणार. म्हणून बाळा, तुझा आमच्यावर विश्वास आहे ना, मग काळजी करू नकोस. तुला न्याय नक्कीच मिळणार. तुमचा खरेपणा सर्वांसमोर लवकरच येणार. तू काळजी करू नकोस. फक्त आणि तुमचे कर्म तुम्ही प्रामाणिकपणे करत राहा. लोकांकडे अजिबातच लक्ष देऊ नका. तेव्हाच तुम्ही आयुष्यात पुढे जाऊ शकाल, हे लक्षात ठेवा. घाबरू नकोस, आमचे लक्ष नेहमी तुझ्यावर आहे. तुझे कोणीच कधीच काहीच वाईट करू शकणार नाही. आमच्या आशीर्वादाची सावली नेहमी तुझ्या भोवती असते. आमच्या आशीर्वादाचे सुरक्षा कवच नेहमी तुझे रक्षण करत आहे. त्यामुळे तू निश्चिंत राहा आणि तुझ्या कामामध्ये खंड न पाडता नियमितपणे तुझे कर्म, तुझे काम तू प्रामाणिकपणे करत राहा. यश हे तुला नक्कीच मिळणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.